चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात न्यायालयाच्या आदेशावरून अटकेत असलेल्या नितेश उर्फ रितेश अशोकराव मेश्राम, वय वर्ष 32, राहणार मिलिंदनगर, चांदूर रेल्वे या तरुणाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात अखेर न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले होते. यावरून चांदूर रेल्वे तत्कालीन पोलीस निरीक्षक अजय अहिरकर सह इतर 8 पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध चौकशीत दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात आला. अखेर 2 नोव्हेंबर रोजी न्यायालयाच्या आदेशाने फैजरपुरा पोलिसांनी चांदूर रेल्वे तत्कालीन पोलीस निरीक्षक अजय अहिरकर, इतर 8 पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून प्रकरण पुढील चौकशीकरिता अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे वर्ग करण्यात आला. या प्रकरणात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुलामचंद जैन, पोलीस हवालदार विशाल मुकुंदराव रंगारी, अश्विनी शामराव आखरे, सरिता वैद्य, प्रवीण रामदास मेश्राम, अलीम हकीम गवडी, अमोल अमृतराव खोडे, प्रशांत डोके यांना तातडीने निलंबित करण्यात आले. सोबतच तत्कालीन पोलीस निरीक्षक अजय अहिरकर हे सध्या नागपूर येथे कार्यरत असल्यामुळे त्यांचा पुढील अहवाल पोलीस महासंचालकांकडे पाठविण्यात आला आहे.